नमस्कार मित्रांनो, बघा कसं चालू आहे बरं का ह्यांचं. मला ज्यावेळेस त्यांनी मला दार धरायला लावली होती, ज्यावेळेस ह्यांनी कामाला जात होतं तेव्हा मला काही जमतच नव्हतं बरं का. ही जे ह्यांनी दारं तुंबली ती ती काय व्हायचं माझ्याकडनं सारखी फुटायची. मग ती फुटलं की मला व्यवस्थित येतच नव्हतं. मग मी चिरडीला जायची, मग ह्यांना फोन करायचे, म्हणायचे अहो कसं करायचं कसं नाही. तर जे जास्त माती आहे ती अलीकडे घ्यायची म्हणायचं, असं सांगायचं बरं का, पण तरी पण जमत नव्हतं. मग काय करायचं, भाऊजीकडनं तर घे, ओंकारकडनं तर घे. मग पोरं शाळेला गेलेले असायची, भाऊजी कुठं तर गेलेलं असायचं. मग एका साऱ्यावर जास्त वेळ पाणी मग नको वाटायचं. आज कसं व्यवस्थित चालय बघा. आज काय गेलं नाही तर आज काय कॉल पण आला नाही त्यांना की जेणेकरून कामाला या. होय वा? आज नाहीच ना, तुम्ही जात नाही ना? नाही तोपर्यंत घ्यायला लागली आता बघा भिजवून. अरे देवा, ताईनं एक काम वाढवलं. सरक ईडी काय केलं, मेवा सगळा असं सांडलाय बघ, हाय का. तर अशी काम करते. ताईला पण आम्ही आणायला गेलतो, त्याच्यावर काय ब्लॉग केलाच नाही बरं का. ताई आल्यापासून आम्ही कुठं तर खुश आहे, आमच्या चेहऱ्यावर आनंद झालाय. आता खोटं सांगत नाही बरं का, रिअल कंडिशन आहे. आता जसं आता मी म्हणजे माझ्यापासून ताई लांब झाली म्हणून माझ्या एक आई म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं असेल, पण माझ्यापेक्षा जास्त काळजी मस्त माझ्या माहेरला गेलती व तिला काय म्हणजे असं कमी म्हणून नव्हतं बरं का तिथं. पण ह्यांना कामावरून आलं ना पोरगी जवळ यायची, मग ते त्यांना तसंच आठवायचं. मग लागलं त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. कधी न रडणार त्या दिवशी रडलं. होय व ताईचं लय ध्यान होत होतं का?
आता लेकरू आहे म्हणल्यावर होणारच की ध्यान.
होय लय
सरक दार मोडू दे.
दार मोडू दे म्हण. त्यांचं त्यांचं चालू आहे. कसं आहे माहित आहे का, लेकरू आहे म्हणल्यावर ध्यान होणारच. कसं आहे बघा लेकरू कसं माग खा तुझी तू, मला न ग भारी वाटतं व काय हो काय असेल ती कोण पैसे घेऊन जात नाही संग, पण ही सुख आहे का. कसलं भारी वाटतंय सकाळ धरणं. आज ह्यांनी पण घरी येतं, आम्ही हितनं म्हणून थांबलो नाही, ह्यांच्या बरोबरच आहे आम्ही पण. ह्यांनी घरी असलं ना पण आम्हाला पण भारी वाटतं. मग टाईम जाता जात नाही, मग इथं तिथं मग ताईपाशी बसणं. तरी आज एक चांगलं काम केलंय, तुम्हाला दाखवते बरं का. ही पाणी द्यायचं म्हणून काय केलं तर ह्यांचं चालू, ह्यांचं सारे सारे पाणी द्यायचं, त्यांचं चालू द्या. आपण पण काय केलं हो का, कसली मका अशी सुकून गेली या. पाणी लावले बरं का, आता काय नाही, पण सुकल्यामुळं पाणी ही लावावं लागणार आहे. ही खडकाळ भाग असल्यामुळं इथली उचलली पण नाही, सुकून पण गेली. आणि तिकडच्या साईडची तुरा टाकून आपलं किरळे निघायला लागले ते मस्तपैकी अशी मका आली बरं का, पण त्या साईडला आली. तर लसूण मी आज खुरपलाय बरं का, पाणी दिलं ह्यावं. पाणी तर निम्याचं अर्धच दिलं पण नाही नीट आणि काहीच नाही.
तसं काय अजून ओंकारची, ओंकार आहे, दादू आहे, गेलती गुरु पाणी पाजाय ते आली ती. ताई पण बाहेर गेले ते तुम्हाला माहीतच आहे. बाहेर गेले तिथे गेले ती पण भाऊजीला काहीतरी पायाला लागले बरं का, इजा झाली थोडी. लांबचा प्रवास आहे, काळजी करून त्यांनी जायला पाहिजे होतं. जाताना पण लवकर गेले ती या, त्यामुळं लवकर पोचली तिथं. अण्णापाशी गेले ती. त्यांचा तर स्वभाव एवढा भारी आहे बरं का, सगळं अशी मस्त फॅमिली आहे. इथं येऊन गेले तर भारी वाटतं बरं का त्यांचं खरंच बरं का. लय दिवस झालं अजून काय ती आलीच नाही ती. त्यावेळेस आपला कार्यक्रम होता त्यावेळेस आली होती, त्याच्यावर परत काय अजून आलीच नाही ती. तर आपलं लसूण बघा कसं भिजवायचं आलं. तर आई पण आली, आई बसली बरं का तिथं गोट्यात. मग म्हणलं चला आपण लसणाकडनं तर येऊ. होय वा, लसूण पूर्ण भिजलाच नाही. आता साऱ्या वर पाणी लावलं, खाली हळूच पाणी येऊन म्हणते आता आपोआप भिजल. तर तसं व्हायला लागलंय बरं का, भिजायला लागलाय लसूण मस्त आलाय बरं का. पण काकूच्या लसणाला जोड नाही, एवढा एवढा भारी लसूण आलाय ना. आणि दोन वाप केलाय. आता खोटं सांगत नाही बरं का, आता सांगितलंय त्यांनी पण मला म्हणल्यावर मी पण विचारलं ना, दोन लसणाचं वाप कशासाठी केले तर मला म्हणली की अगं एक वापा घरी आणि एक वापा केलाय ती म्हणजे माझ्या आजीला आणि काकूच्या आईला द्यायला, कारण कर्नाटक भागात आहे ती बरं का, जमीन काय पिकवत नाही ती. लसूण देशी लसूण आहे, घरचा लसूण असला की त्यांना भारी वाटतं. मग करायला सांगितल्यावर मग त्यांनी केलता. पण असू दे की म्हणलं, आईनं सांगितलं आहे मागितलं आहे म्हणल्यावर त्यांच्या आईनं बरं का, मग माझ्या आजीनं तर द्या म्हणलं तर भारी वाटते बरं का खरंच ती. आणि असाव बरं का लिकीवर, लिकीचा आईवर जीव असतो, ती काय खोटं नाही बरं का. काकूला पण त्यांचं लय ध्यान होतं. आणि कसं आहे माहिती आहे का, काकू मध्ये आधी कधी न जाता वर्ष वर्ष लागतंय. तर ह्यांचं चालू आहे दार धरायला, दोघांचं काय चालू आहे का माहीत. दादू पण असल्या बाबतीत लय हुशार आहे बरं. पाणी ती द्यायचं झालं, खालची मका ती दोघांनी लेकरांनीच भिजवून घेतली या. ताया पाण्यात खेळू नको, ताईचं पाण्यात खेळायचं चालू आहे. हाय का, सांगून किती पण ऐकत नाही काय नाही. पाण्यात खेळू नको का. हा सर्दी झाली आहे तिथं 8 दिवस राहून आली आहे. त्या 8 दिवसात काय झालं, तिथलं पाणी ती जारचं ती पेल्यानं तिला सर्दी झाली आहे. येतानाच आणली होती बरं का दवाखान्यातनं. तर आज काय सुन सुन आहे, आज काय नाही ते काय नाही बरं का. नाहीतर बोलायला बसायला मी त्यांच्यापाशीच असते. आज हे नाही तर म्हणून आज त्यांची कमी कुठं तर भरून निघली.
आई आली बरं का. हो का, थोडं ती पाटल्या ती त्यांनी घातल्या. एवढी सकरात होऊन गेली पण कोण कामी आलं नाही. आईनं ज्यावेळेस पाटल्या घातल्या, थोडं घातले त्यांना बघा की असं है ना, थोडं पाटल्या तर घातल्यावर आता काय नाही झोपले ते. मग म्हणलं जरा आराम करू द्यावं म्हणून मी आपलं इथलं, नाहीतर जाऊन बसली होती मगाशीच. इथंच कपडे ती धुतली ताय सर्ग, इथंच भांडी कपडे इथंच हे ताय बसलेल्या दगडावरच आम्ही कपडे ती धुवून टाकली ती या. होय ताय, आय हाय का चिकोलन मातीन पाणीशिवाय तर खेळ नाही हिचा. आणि नंतर येताना सांगितलं होतं तिला अजिबात मातीत पाणी तिमलं बघितलं का तिथं कसं आहे माहिती आहे का? मला तर हिथं हिथं एवढ्यात लय अपदा केलती, कारण ही असा सारा म्हणून असा राहत नव्हता बघा. ह्याने कशी बघा तिकडची माती घेऊन हिथं लावली बघा. असा मोठा दगड लावला तरी साऱ्यातनं पाणी खाली जातच होतं. तर हे बघा हे अशी घाण ते राहिली ना मग ते काय होतं पाणी तिथंच थांबतं, मग ते तिसरीकडं फुटतं. म्हणून ह्यांना सांगते या की झाडं तेवढी काढून टाका. माझ्या एवढ्या डोक्यात आहे ती बरं का, मी किती तर ब्लॉगमध्ये सांगितलं असेल की झाडं मला नकोच आहे ती. लई दिवसापासून मी सांगते ह्यांना, ऐकत नाही तर काय नाही तर. होय हो. ऐ उन्हाळ्यात काय अडचणी होत्या, काय भांडवल नसलं तर आपण काय तर करू, पण ही झाडं काढून टाकू हो.
उन्हाळ्यात परत सावलीला कुठं बसणार आहे?
सावलीला वय घरात नाही बसायचं, कूलर फॅन लावून. हो तुम्हाला लय सावलीला बस वाटतंय काय? ही बरं आहे का? अशा पडीक जमिनी ठेवून चांगली शेती करता येईल मग. होय आता बोलायला कुठं तोंड आहे, चांगलं तर काय येतच नाही.
सरक बाजूला, कुठं वर गेलंय बघू दे.
सरक बाजूला. हा हे असं पडे मग तुम्ही जमिनी पिकवून तर का उपयोग आहे? नाही पिकवलेला बरं येते की मग हाय का कुठपर्यंत साऱ्यात ना तिथं तर नाही हवं. आणि म्हण सावलीला कुठं बसायची.
ही कोंबडी कुत्र्याने खाल्लंय, ते काय उगवून येत नसतं काय? सावलीला कोण म्हणलं उगवून येत नाही? आता तिथं सावली कसली आली मग? सावलीच काय असतं काय?
काय बोलताय अहो, सावलीत बारीक राहत नाही का ती? आता एक ठप्प काढले तर उग हे दिसतंय मधला ठप्पा काढलेला, हे बाई कुराडीन तोडून ती पण शाळेसने काढलेला आहे. अहो हे असंच ही सगळं काढून टाकलं व्यवस्थित, बांधण ते केलं स्वच्छ. हां म्हणावं असलं येईल घ्यावं. हां पीक तर काय नको म्हणतं का, आपलं कष्ट पाहिजे व त्याला. हे खरंच स्वच्छ करू आणि मग काय असेल ती बाग काय लावायची म्हणताय ते लावा. मग काय ठरलं, बोरीची बाग लावायची का पेरू?
बघू पुढल्या पुढं काय लावायचं.
पुढल्या पुढं. आणि त्या दिवशी भाऊ भावांनी काय निर्णय घेतला, काय केलं, कुठली माशी थांबत नाही म्हणत होता की.
काय नाही.
त्यांचा मूड नाही काय की आज माझ्याकडे बघन सुद्धा नाही, तर मी वाढवा लावायला लागली म्हणतोच करायला लागले ते.